आज आपण चांदवड नगरीमध्ये सर्वजण उपस्थित आहात. हा कार्यक्रम यशवंत सेना या संघटनेच्या माध्यमातून संपन्न होत आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमच्या यशवंत सेनेचे सरसेनापती आदरणीय माधवजी गड्डे साहेब, व्यासपीठावर जमलेले या नाशिक जिल्ह्यातील नव्हे महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातून आलेले सर्व पदाधिकारी, नेतेगण, या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असणाऱ्या सर्व माझ्या महिला भगिनी, पत्रकार मित्र व बंधूंनो, मी प्रथमतः पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांना पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन करतो. मी विजय तमनर, माझा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नगर जिल्हा, या जिल्ह्यामध्ये यशवंत सेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून मी काम आदरणीय माधव भाऊ गडदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करीत आहे. आज या चांदवड या ठिकाणी आदरणीय खंडेराव पाटील आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी जो यशवंत सेनेचा मेळावा आयोजित केला, मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. निश्चितपणानं आज आपल्यासमोर मला बोलण्यासाठी 2 मिनिट आहे. या 2 मिनिटामध्ये माधव भाऊ गड्डे हे नेमके कोण आहे हा प्रश्न आपल्या सर्वांना नक्कीच पडतो. कैलासवासी आदरणीय पांडुरंग गड्डे मास्तर यांचे चिरंजीव माधव भाऊ गड्डे, ज्या गड्डे मास्तरांनी कैलासवासी धनगरांचा क्रांतीसूर्य कैलासवासी BK कोकरे असतील, राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेवजी जानकर साहेब असतील, प्रकाश अण्णा शेंडगे साहेब असतील, असे जी मान्यवर नेते मंडळी या महाराष्ट्राला दिले ते नेतृत्व म्हणजे कैलासवासी पांडुरंग गड्डे मास्तर आणि त्यांचे चिरंजीव म्हणजे माधव भाऊ गड्डे साहेब. माधव भाऊ गड्डे साहेब हे मुंबईमध्ये सगळं त्यांचं बालपण, राहणं, शिक्षण, कबड्डीमध्ये राज्यस्तरीय नेत्रदीपक अशी कामगिरी गड्डे साहेबांनी केली. गड्डे साहेब आता पंजाब महाराष्ट्र बँकेमध्ये आज शेवटचं वर्ष आहे. मागच्या 4 दिवसापूर्वी साहेबांनी मला सांगितलं की निश्चितपणे विजू भाऊ आपण एक महिनाभरात नोकरीचा निर्णय घेऊ आणि एवढंही होत असताना महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यामध्ये अतिशय मोठा प्रचंड प्रतिसाद आणि प्रत्येक ठिकाणी धनगर समाजाच्या जे जे कार्यकर्ते हाकेला हाक देतील त्या हाकेला हो जाऊन हो देणं हे साहेबांचं काम. आज या निमित्ताने आपण, मी नगर जिल्ह्यातून आलो असो, परंतु कोल्हापूर जिल्ह्यातून मंडळी आली, सांगली सातारा या ठिकाणी माणसं आली. निश्चितपणानं हे गड्डे साहेबांचं जे नेटवर्क आहे त्या कामावर सर्वजण एक संदिग्ध माणूस आज या ठिकाणी उपस्थित आहे. यशवंत सेनेच्या माध्यमातून अतिशय वेगवेगळे उपक्रम धनगर समाजाच्या न्याय हक्कासाठी चालतात. आत्ताचा धनगर समाजाचा जो ST आरक्षणाचा ज्वलंत प्रश्न आहे की 2014ला जी बारामतीच्या आंदोलनामधून क्रांती झाली आणि या माध्यमातून आपण सर्वजण एकत्र आलो. परंतु धनगर समाजाला जे पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण मिळणार होतं ते अद्यापर्यंत मिळालं नाही. 65-70 वर्ष जे सरकार होती, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, त्यांना पाठीमागे टाकून आपण बीजेपीला सत्तेत आणलं आणि बीजेपी जवळजवळ 10 वर्ष सत्तेत आहे, परंतु धनगर समाजाला त्यांचं न्याय हक्काचं आरक्षण हे अद्यापर्यंत मिळालं नाही. मग मित्रांनो, नेतेगणांनो, आपली भूमिका होती की आपल्यातील महार आणि अहिल्यादेवी प्रबोधिनी मंच ही कोर्टामध्ये गेली आणि कोर्टामधून आपल्याला धनगर समाजाचा आरक्षणाचा प्रश्न निश्चितपणे सुटला जाईल. त्यामुळे मधल्या काळामध्ये मच्छिंद्र भाऊ आपले काही आंदोलन, आपले काही मेळावे, आपले जे काय काय जे मागण्या मागण्याचे जे जे सदस्य मार्ग असतील ते मधल्या काळात बंद झाले, थांबले गेले. प्रत्येकाला वाटलं की आपल्याला आरक्षण मिळेल, हे कोर्टातून मिळेल. परंतु मित्रांनो, दुर्दैवाची गोष्ट आहे की सगळ्यांनी अगदी आत्मसात केली पाहिजे, समजून घेतली पाहिजे. धनगर समाजाला 3 वेळेस राज्य सरकारने या राज्यामध्ये धनगर नसून धनगर आहे असं प्रतिज्ञापत्र कोर्टाला दिलं आणि कोर्टाला हे प्रतिज्ञापत्र देऊन या कोर्टाचा निकाल, हायकोर्टाचा निकाल आपल्या विरोधात केला. ही अतिशय मोठी झालेली आपल्या धनगर समाजाची हानी आहे. हा अतिशय मोठा अन्याय आपल्या समाजावर आहे आणि ह्या अन्यायाच्या माध्यमातून या अन्यायाला वाचा फोडावी यासाठी या आपल्या जिल्ह्यातील आदरणीय बापूसाहेब शिंदे आमच्या त्या सकल धनगर समाजाच्या कमिटीमध्ये आहे. मी यशवंत सेनेच्या वतीने आदरणीय माधवभाऊ गड्डे साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या सकल धनगर समाजाच्या कमिटीमध्ये आम्ही काम करतो आहोत. आणि कोर्टाने सांगितलं की औरंगाबाद येथील बाबरा गावातील खिल्लारे कुटुंब हे धनगर नसून हे धनगर आहे. जे खिल्लारे कुटुंबाचे 5 लाते आहेत, 5 भाऊ आहेत, त्याच्यातील 3 लोकांना धनगराचं सर्टिफिकेट आहे आणि 2 लोकांना धनगराचं सर्टिफिकेट आहे. आणि एवढंही असताना कोर्टाने राज्य सरकारच्या माध्यमातून आपला हा न्याय हक्क हिरावून घेतला आहे. त्यामुळे आपल्या समाजातील अनेक समाज बांधवांना असं वाटतंय की आता आरक्षणाचा प्रश्न हा कोर्टातून आपल्या विरोधात गेलाय. पण मित्रांनो, तुम्हाला जाणीवपूर्वक आणि खात्रीपूर्वक सांगतो, आपला आरक्षणाचा प्रश्न आपल्या विरोधात गेलेला नाही. सर्व बाजू सर्व धनगर समाजाच्या बाजूने आहे. परंतु आपल्यातील आपण जे नेते मंडळावर आतापर्यंत विश्वास ठेवला, समाजाला असं वाटतंय कोणीही नेता येतोय, मला विधान परिषद मिळती, मला खासदारकी मिळती, मला आमदारकी मिळती, त्यामुळे समाज या घटनेपासून लांब जात आहे. त्यामुळे यशवंत सेनेच्या माध्यमातून आज तुमच्या समोर सरसेनापती माधव गड्डे साहेब आले, यांनी आधीच निक्षून सांगितलंय, मला कुठली खासदारकी नको, मला आमदारकी नको, मला विधान परिषद नको, मला महामंडळ नको, मला माझ्या समाजाच्या न्याय हक्कासाठी लढता आलं पाहिजे. हाच मला एकमेव हेतू आहे आणि तो त्याच हेतूसाठी मी आयुष्यभर जागणार आहे. हा त्यांचा बुलंद आवाज आहे आणि त्यांचा तो बाणा आहे. त्यामुळे आम्ही सर्वजण या यशवंत सेनेच्या पाठीशी भरभक्कमपणे उभे आहोत. शेवटची एक विनंती तुम्हाला करणार आहे की धनगर आरक्षणाच्यासाठी आज 1 तारखेला जेजुरी या गडावरून आरक्षणाची जागर यात्रा पंढरपूरमध्ये जाणार होती, परंतु आपल्या या मेळाव्याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय, कारण हा मेळावा चांदवड नगरीवर होतो. म्हणजे चांदवड नगरी ही अतिशय महत्वाची आहे, कारण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं अतिशय मोठं काम या चांदवड नगरीमध्ये आहे. त्यामुळे आपल्या या मेळाव्यावर खंडेराव पाटील साहेब, आपल्या महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. इथून जो निर्णय होईल तो महाराष्ट्राला मान्य राहणार आहे. 3 तारखेला जागर यात्रा ही 9 तारखेला पंढरपूर येथे जाईल. ज्या पंढरपूरमध्ये कैलासवासी भिके गोखलेंचा घात झाला, विश्वासघात झाला, जो कसा झाला, काय झाला, आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे. पुन्हा एकदा मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो की 3 तारखेच्या या जागर यात्रेसाठी आपण जेजुरी गडावर उपस्थित राहा आणि त्यानंतर 9 तारखेला आमरण उपोषण हे पंढरपूरमध्ये होणार आहे. त्या उपोषणासाठी आम्ही यशवंत सेनेच्या माध्यमातून या सकल धनगर समाज समितीबरोबर सहभागी होणार आहे. एवढे बोलून माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय मल्हार, जय महाराष्ट्र.
Thank you साहेब. अतिशय ज्वलंत.